अशा शिष्यांना ब्रह्मप्राप्ती होतच नसते. ज्या स्वार्थी नाटकी शिष्यांवर गुरूंची कृपा होणे अशक्य आहे. सेवकाने सुखाची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. नवे नवे सेवकाला सुख मिळणे अशक्य आहे. भिकाऱ्याने सन्मानाची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. नवे नवे भिकाऱ्याला सन्मान मिळणेच अशक्य आहे. व्याभिचारी माणसाने चांगल्या गतीची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. नवे नवे व्याभिचारी माणसाला चांगली गती मिळणेच अशक्य आहे. आकाशातून दूध काढण्याची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. नवे नवे आकाशात दूध मिळवणेच अशक्य आहे. त्याचप्रमाणे, अगदी त्याचप्रमाणे ज्या नाटकी स्वार्थी शिष्यांवर गुरूंची कृपा होणे अशक्य आहे. विठ्ठल.
ढाला ढाला
आपला विषय चालू होता, जे सद्गुरूंना शरण गेलेले असतात त्यांना ब्रह्मप्राप्ती होते. आता तुम्ही म्हणाल, महाराज असं एखादं उदाहरण आहे का जे सद्गुरूंना शरण गेलेले आहे आणि त्यांना ब्रह्मप्राप्ती झालेली आहे? तर हो, असं एकच नाही तर अनेक उदाहरणे आहेत. त्यातले एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो, ऐका. महाराष्ट्रातील सर्वात महान किर्तनकार ज्यांच्या कीर्तनात देव नाचत होता, देव संत नामदेव महाराजांच्या कीर्तनात नाचत होता. कोणाच्या कीर्तनात नाचत होता?
नामदेव महाराजांची.
नामदेव महाराजांच्या कीर्तनात नाचत होता. आणि आमच्या कीर्तनकाराच्या कीर्तनात देव सोडा टाळकरी सुद्धा नाचत नाही, पण माझ्या कीर्तनात देव नाचला होता. देव कधी नाचला होता, कुठं नाचला होता सांगतो, भजन करा विठ्ठल.
ढाला ढाला ढाला.
माझ्या कीर्तनात देव नाचला होता. देव कधी नाचला होता सांगतो. kirtan चालू असताना कीर्तनात एक प्रमाण म्हटलं, प्रमाण देवीचं होतं.
अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण निर्गुण
प्रगटले भवानी.
महिषासुरा मर्दना लागुना,
मोह महिषासुर महिषासुर मर्दन लागुन,
मोह महिषासुरा महिषासुर मर्दना लागुना, मोह महिषासुरा महिषासुर मर्दना लागुना.
त्रिविध तापाची तापाची करावया, त्रिविध तापाची
त्रिविध तापाचे तापाचे करावया झाड, त्रिविध तापाचे तापाचे करावया झाड.
थांबा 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 थांबा.
थांबा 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 थांबा.
मी हेच प्रमाण म्हणत असताना महिला मंडळातून एक देव जाळी घालून उठला, लागला ना घुमायला. मी म्हटलं बाबा बजाव, म्हणाला काय बजाव, मी म्हटलं काय पण बजाव पण बजाव. देव घुमत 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 ते जवळ आला. देव जसा जसा पुढं पुढं येई तुमचा परशुराम तसं तसं माग माग जाई. देव जसं जसं पुढं पुढं येई तुमचा परशुराम तसं तसं माग जाई. देवानं जी दणकन उडी मारली माझ्यापाशी, मी मागचा पडदा सोडून पळालो. अजून काय त्या गावाला कीर्तनाला गेलो नाही, पाकिट मागायला सुद्धा गेलो नाही. विठ्ठल,
विठाला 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 विठाला.
माझ्या कीर्तनात हे देव नाचतात. तर मला वाटलं पांडुरंग नाचतो की काय. पांडुरंग फक्त संत नामदेव महाराजांच्या कीर्तनातच नाचत होता.
हे नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करे पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करे पुढे देवनाचे पांडुरंग.
नाचता नाचता देवाचा गळा पितांबर.
गळला पितांबर.
हे नाचता नाचता देवाचा गळा पितांबर.
नाचता नाचता देवाचा गळला पितांबर.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
त्या देवाने तर संत नामदेव महाराजांना औंढा नागनाथाला जाऊन गुरु करायला लावले होते. मग संत नामदेव महाराज औंढा नागनाथाला गेले. ते विसोबा खेचर भेटले, पण जरा विचित्र अवस्थेत भेटले. विचित्र म्हणजे एका म्हाताऱ्याच्या अवस्थेत भेटले. विसोबा खेचर जेथे झोपलेले होते तेथे त्यांच्या पायाखाली महादेवाची पिंड होती.
नामदेव महाराज म्हणाले, बाबा देवाच्या पिंडीवरून पाय बाजूला करा. विसोबा खेचर म्हणाले, नामा मी म्हातारा झालो आहे, तेव्हा जिथे देव नसेल तेव्हा तूच माझा पाय उचलून दुसरीकडे ठेव. संत नामदेव महाराजांनी विसोबा खेचरांचा पाय उचलला, जिथे देव नसेल तिथं ठेवला, तर तिथे पिंड तयार. परत उचलला दुसरीकडे ठेवला, पिंड तयार. परत उचलला दुसरीकडे ठेवला, पिंड तयार. मग संत नामदेव महाराज विसोबा खेचरांना शरण गेले व म्हणाले, महाराज हा काय प्रकार आहे? तेव्हा विसोबा खेचर म्हणाले, नामा सर्व ठिकाणी ब्रह्म आहे, सर्वं खल्विदं ब्रह्म,
वा
सर्व ठिकाणी ब्रह्म आहे. आता संत नामदेव महाराजांना सद्गुरू मिळाले. तुम्ही म्हणाल महाराज सद्गुरू मिळाले हे आम्हाला कळाले, पण ब्रह्मप्राप्ती झाली हे आम्हाला कळालेच नाही. तर सांगतो, भजन करा विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.